नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण PYQ सेशनचा फोर्थ पार्ट बघणार आहोत. याआधी जे तीन पार्ट झालेले आहेत त्यामध्ये आपण आठवा युनिट जो आहे information and communication technology ICT, त्यावरती आपण प्रश्न पाहिलेले आहेत, मागील काही एक्झामिनेशनमध्ये विचारले गेलेले. आजच्या सेशनमध्ये आपण 16 एप्रिल 2017 आणि 28 एप्रिल 2018च्या पेपरमधले ICT चे प्रश्न डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रत्येक प्रश्न तुमच्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे कोणीही अजिबात एक सुद्धा सेशन किंवा एक सुद्धा क्वेश्चन मिस करायचा नाहीये. आणि आणखीन एक गोष्ट लेक्चर सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी, येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये पेपर 1 मध्ये जास्तीत जास्त गुण तुम्हाला मिळवून देण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1 कम्प्लीट कोर्स. या कम्प्लीट कोर्समध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे पेपर 1 साठी, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स, संपूर्ण अभ्यासक्रमावरती notes, mock test, weekly test, MCQs, PYQsचं PDF आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची प्रॅक्टिस चांगली व्हावी म्हणून 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळणार आहेत, ज्याचं प्रॅक्टिस करून तुम्ही तुमचं कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकता, तुम्ही तुमचं प्रिपरेशन बूस्टअप करू शकता आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकता. मित्रांनो, यासाठी नवीन बॅच जे आहे ते 7 एप्रिल पासून सुरू होत आहे, तर अजिबातच ही संधी सोडू नका. आजच या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करायचा आहे आणि आजच प्रिपरेशनला सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ग्लोबल ऑनलाईनचे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, त्या ॲप्लिकेशनवरून सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, 16 एप्रिल 2017ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. What is the full form of HTTP in the context of internet? इंटरनेटच्या संदर्भात HTTP चे पूर्ण रूप काय आहे असं विचारले. Hypertext transmission process, higher technical textual platform, hypertext transfer protocol की हायपर ट्रान्समिशन ऑफ ट्रंकेटेड procedures. सोपा प्रश्न आहे. HTTP चा अर्थ होतो हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. ठीक आहे, हे जे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल जे आहे, बरोबर, हा डेटा कम्युनिकेशनसाठी वापरला जाणारा ॲप्लिकेशन प्रोटोकॉल आहे. वर्ल्ड वाईड वेब WWW <clears throat> ज्याला म्हणतो आपण, बरोबर, यामध्ये डेटा कम्युनिकेशनचा हा एक बेस आहे. ठीक आहे, वेब ब्राउझरसाठी हे यूज केलं जातं. वेब ब्राउझरमध्ये काही इन्फॉर्मेशन एक्सचेंज करण्यासाठी, इंटरनेटच्या माध्यमातून काही इन्फॉर्मेशन सेंड करण्यासाठी सर्व्हरवरती HTTP चा वापर केला जातो. ठीक आहे, HTTP काय आहे? Hypertext transfer protocol.
पुढचा प्रश्न, Identify the correct pair from the following. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. .jpg graphical file, .ttf word text file, .wav audio file आणि .exe executable file. यामध्ये इनकरेक्ट विचारले बरं का, चुकीची जोडी विचारलेली आहे. याचा अर्थ यामध्ये तीन ऑप्शन बरोबर असणार आहेत, है ना. तर आपण घाईघाईमध्ये असं करतो की जे उत्तर बरोबर आहे ते पहिला ऑप्शन दिसला की हा तोच बरोबर आहे, है ना. घाई असते आपल्याला, हा मला येतंय म्हणून सांगायची. तसं नाही करायचंय, पूर्ण प्रश्न नीट वाचायचंय, चौथ्या ऑप्शन पर्यंत वाचून घ्यायचंय सगळं, मगच उत्तर द्यायचंय. आलं लक्षात? तर याचा राईट आन्सर आहे TTF word text file. ठीक आहे, यामध्ये हे जे TTF सांगितलेलं आहे हे वर्ड टेक्स्ट फाईल नाहीये, समजलं. हे JPG जे आहे हे ग्राफिकल फाईल बरोबर आहे, वॅव जे आहे ऑडिओ फाईल बरोबर आहे, EXE जे आहे हे सुद्धा बरोबर आहे. TTF नावाचं यामध्ये कुठलंही फाईल नसतं. आलं लक्षात? TXT असतं, जे वर्ड टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये जे असतं किंवा वर्ड टेक्स्ट फाईल जे असतं ते काय असतं, TXT त्याला आपण म्हणतो. आलं लक्षात? TXT, right. त्यामुळे चुकीचं आहे B option. Identify the correct ascending order of the units of digital memory. Digital मेमरीच्या युनिट्सच्या योग्य चढता क्रम लावायचा आपल्याला. आता स्टोरेजचा दिलेला MB, petabyte, gigabyte, terabyte है ना, PT ते पण दिलेलं आहे. तर यामध्ये चढत्या क्रमाने लावायचं आहे आपल्याला. ठीक आहे, ऑप्शन्स बघा, आधी मेगाबाईट, मग पेटाबाईट, मग गिगाबाईट, मग टेराबाईट आहे का, की मेगाबाईट, टेराबाईट, पेटाबाईट आणि गिगाबाईट, की GB, MB, PT, TB, की आधी MB मग GB मग TB आणि मग PT. बरोबर आहे. ऑप्शन 4 जो आहे, ऑप्शन डी जो आहे तो एक्झॅक्टली करेक्ट आन्सर आहे. आधी MB असतं, मग GB, मग TB आणि त्यानंतर PT. Clear? पुढे बघा, पुढील प्रश्न, in the context of internet, the facility in which the server application allows many users to create and edit pages on a website through their browser is called. इंटरनेटवरती एक अशी फॅसिलिटी आहे, अशी सुविधा आहे ज्यामध्ये एक असं ॲप्लिकेशन आहे ज्यावरती काही गोष्टी एडिट करण्यासाठी आणि काही गोष्टी तयार करण्यासाठी, है ना, तिथे फॅसिलिटी दिली जाते, तिथे एक ऑप्शन दिलं जातं युजर्सना, है ना. त्याला काय म्हटलं जातं, हॅकिंग, ट्रोल, सायबरनेटिक्स की विकी? तर ते आहे विकी. विकिपीडियाचं नाव ऐकलं असेल, है ना. त्या विकिपीडियावरती युजर्स तो डेटा जो आहे तो एडिट करू शकतात, राईट करू शकतात ॲज पर their knowledge. आलं लक्षात? त्याला आपण विकिपीडिया म्हणतो.
पुढचा प्रश्न बघा, Identify the correct chronology of the internet facilities from the following. 16 एप्रिलचाच हा परत प्रश्न आहे. IMDb, Google, LinkedIn आणि Youtube असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत आणि या चार ऑप्शन्समध्ये करेक्ट क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत IMDb, Google, LinkedIn, YouTube, की आधी Google मग IMDb मग Youtube आणि मग लिंक्डइन, की आधी Google मग Youtube, LinkedIn, IMDb, की आधी लिंक्डइन मग Google, Youtube आणि IMDb. तर राईट आन्सर आहे ऑप्शन ए, आधी IMDb मग Google मग लिंक्डइन आणि Youtube. IMDb बद्दल मे बी तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. IMDb एक असं प्लॅटफॉर्म आहे जिथे व्हिडिओ गेम्स असतील, सिरियल्स असतील, मूवीज असतील, त्यानंतर आणखीन स्ट्रीमिंग कंटेंट असेल, यामध्ये जे काही कास्ट असतात, राईट, काही पर्सनल बायोग्राफीज असतील, यामध्ये काही प्रोडक्शन क्रू असतील, राईट, यांना रेटिंग दिलं जातं, यांना रिव्ह्यू दिलं जातं, यांच्याबद्दल माहिती त्या ठिकाणी स्टोअर केली जाते. हे असं एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते, जे की 1990 मध्ये लॉन्च केलं गेलं होतं. Google जे आहे 1998 मध्ये सुरू केलं होतं लॅरी पेज आणि सर्गे ब्रिननी. लिंक्डइन 2003 मध्ये आणि आपलं Youtube जे आहे ते 2005 मध्ये सुरू केलं गेलं होतं. ठीक आहे. आता पुढील प्रश्न जो आहे तो 28 जानेवारी 2018 झालेल्या एक्झामिनेशन मध्ये विचारला गेलेला आहे. Identify the incorrect pair from the following. समजते का असे प्रश्न कसे विचारले जात आहेत, सारखे सारखे विचारले जातात. TTF font file, WAV audio file, त्यानंतर JPG graphic file आणि EXE exclusive data file. ठीक आहे, यामध्ये बघा असाच प्रश्न लास्ट एक्झामिनेशनच्या क्वेश्चन मध्येच बघितला ना आपण, है ना, तर सेम तसाच प्रश्न EXE exclusive data file हे या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे. TTF font file बरोबर आहे, वॅव ऑडिओ फाईल बरोबर आहे, JPG graphic file बरोबर आहे, EXE exclusive data file हे चुकीचं आहे. तर EXE काय आहे, एक्झिक्युटेबल फाईल आहे. ठीक आहे, जे की मायक्रोसॉफ्ट विंडोजमध्ये वापरलं जातं काही ॲप्लिकेशन्सला इन्स्टॉल करण्यासाठी. ठीक आहे, TTF जे आहे ट्रू टाईप फॉन्ट असं म्हटलं जातं त्याला, जे की बरोबर आहे, फॉन्टचा फॉर्मॅट आहे. JPG graphic file आहे, मूव आपलं पिक्चरसाठी वगैरे वापरला जातो, इमेजेससाठी. आणि वॅव जो आहे तो ऑडिओ फाईल आहे. पुढील प्रश्न पहा, Find the correct pair from the following. ठीक आहे, दिलेल्या ऑप्शन्स मधून योग्य जोडी शोधायची आहे. 1 kilobyte is equal to 10चा घात 4 1 megabyte is equal to 10चा घात 6 किंवा सहावा असं म्हणतात. 1 गिगाबाईट is equal to 10चा घात 12वा आणि 1 टेराबाईट is equal to 10चा घात 15वा. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर जो आहे तो आहे ऑप्शन बी, म्हणजे 10चा घात 6वा is equal to 1 MB होतो. ठीक आहे. In the context of internet, what is the full form of FTP? FTP चा फुल फॉर्म विचारला या प्रश्नामध्ये काय असेल? फॉर्मॅटेड ट्रान्सफर प्रोसेस असेल का, की फॉर्मल टेक्स्टिंग प्रोसेस असेल, की फाईल ट्रान्समिशन प्रोसिजर असेल, की फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल असेल? बघा, याचा राईट आन्सर जो आहे तो आहे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. ठीक आहे, FTP म्हणजे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल असतो. हे काही बायनरी किंवा टेक्स्ट फाईल्स इंटरनेटवरती ट्रान्सफर करण्यासाठी यूज केला जातं. त्यासोबतच काही फाईल्स कॉम्प्युटरवरून दुसऱ्या सर्व्हरवरती किंवा इंटरनेटवरती है ना जोडण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर केला जातो, बरोबर. त्यानंतर FTP जे आहे याचा मदतीने किंवा याचा वापर करून क्लायंट जो आहे तो काही फाईल्स अपलोड करू शकतो, डाउनलोड करू शकतो, रिनेम करू शकतो, बरोबर, डिलीट करू शकतो. याचा फायदा होतो त्यासाठी. पुढचा प्रश्न, the principle that internet service provider and government regulators should treat all data on internet as of same importance and not discriminate or charge differently by user content. ठीक आहे, बाय युजर कंटेंट आणि वेबसाईट एक्सेट्रा, याला काय म्हटलं जातं? Digital equality, democracy, net priority की नेट न्यूट्रॅलिटी? याला म्हणतात नेट न्यूट्रॅलिटी. ठीक आहे, बघा, इंटरनेट सेवा प्रदाते है ना, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर आणि गव्हर्नमेंट, करेक्ट, आणि सरकारी नियामकांनी इंटरनेटवरील सर्व डेटा समान महत्वाचा आहे आणि वापरकर्ता, सामग्री, वेबसाईट है ना यांच्याद्वारे भेदभाव करू नये किंवा भिन्न शुल्क आकारू नये, या तत्वाला नेट न्यूट्रॅलिटी असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्यानंतर डिजिटल नेट प्रायोरिटी, सॉरी हा बरोबर, नेट प्रायोरिटी आपला ऑप्शन सी जो आहे है ना, यामध्ये बघा हे एक इंटरफेस प्रदान करते जे प्रशासकास म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला, ॲडमिनिस्ट्रेटरला वेगवेगळ्या अनुप्रयोगाद्वारे है ना व्युत्पन्न केलेल्या नेटवर्क रहदारीचे प्राधान्य सेट करण्यासाठी अनुमती देतं किंवा परमिशन देतं. समजलं का? हे काय करतं, एक इंटरफेस प्रोव्हाइड करतं जे की ॲडमिनिस्ट्रेटरला काही प्रायोरिटीज सेट करण्यासाठी परवानगी देतं है ना. कशासाठी? नेटवर्क ट्राफिक जनरेट करण्यासाठी, सॉरी नेटवर्क ट्राफिक जे की जनरेट केलेलं आहे वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सने, बरोबर.
त्यासाठी ॲडमिनिस्ट्रेटरला हे इंटरफेस प्रोव्हाइड केलं जातं, त्याला नेट प्रायोरिटी असं म्हटलं जातं. डिजिटल डेमोक्रेसी जे आहे हे ICT in governance जे आपण पाहिलं होतं, ICT in political आणि गव्हर्नन्स या प्रोसेससाठी हे डिजिटल डेमोक्रेसी याला म्हटलं जातं. आणि डिजिटल इक्वेलिटी जे आहे है ना, हे एक असं प्रिन्सिपल आहे जे सगळ्यांना, एव्हरीवन, ठीक आहे, समाजामध्ये जितके लोक आहेत त्यांना कास्ट, रिलिजन, इकॉनॉमिक बॅकग्राऊंड याला वगळून एक इक्वल ॲक्सेस सर्वांना मिळवून देण्याचं काम करतं, त्याला डिजिटल इक्वॅलिटी असं म्हटलं जातं. ठीक आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते बरोबर आहे इंटरनेट सुविधांच्या कालक्रमानुसार? ठीक आहे, अमेझॉन, Google, स्नॅपचॅट, फेसबुक, की आधी Google मग फेसबुक मग अमेझॉन मग स्नॅपचॅट, की Google, अमेझॉन, फेसबुक, स्नॅपचॅट, की अमेझॉन, Google, फेसबुक, स्नॅपचॅट? ठीक आहे, याचं राईट आन्सर आहे ऑप्शन डी, पहिले अमेझॉन 1994, मग Google 1998, फेसबुक 2004 आणि स्नॅपचॅट 2011. ठीक आहे, अशा क्रमानुसार याचा अर्थ येतो, त्यामुळे ऑप्शन डी आपलं बरोबर येतं. ठीक आहे, ओके. सो अशा प्रकारे हे प्रश्न जे आपण बघितलेले आहेत तुमच्या एक्झामिनेशन मध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत आणि तुम्ही पाहू शकता की हे किती वेळा रिपीट झालेले आहेत, उलट फुलट करून रिपीट झालेले आहेत, राईट. त्यामुळे PYQs चा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला कळून चुकतं की कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, कुठल्या टॉपिकवर विचारतात, कुठल्या टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायला पाहिजे, राईट. मित्रांनो, तुम्ही जर पेपर 1 साठी प्रिपरेशन करत आहात तर तुमच्यासाठी आणखीन एक चांगली संधी आहे. पेपर 2 चा सुद्धा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुमचा विषय कॉमर्स असेल, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री कुठलाही असेल, त्यासाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि इन्क्वायरी करायला सुरुवात करा, कारण टाइम आपल्याकडे कमी उरलेला आहे प्रिपरेशन करण्यासाठी. तर आत्ताच्या आत्ता या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 चा सुद्धा कोर्स जॉईन करून फटाफट प्रिपरेशनला लागा. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day, see you in the next session.